अहो, डोळं झाकून छान काय बसलायसा? घरात बायका पोरं ओरडते तुमच्या नावानं आणि तुम्ही ओरडताय परत दुसऱ्याच्या नावानं. पोटाची तरी सुदबुद आहे का नाही? ऐकू येतंय का नाही? डोळं उघडा जरा. बाई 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 बाई, काय कान फुटलं का काय? आई मंगळाई, लय लय भूक लागल्यात, घ्या पाणी अदोगर.
आवदे, तू कशी आलीस इकडं?
चालत चालत डोंगर चढत चढत.
खरं ग, पण मी इथं आहे तुला कसं समजलं?
हा, ते पुरुषाच नाही ठावायचं, त्याला माझ्यावानी बायकोच होयावं. खा भाकरी अदोगर.
याला म्हणावं खरी भक्ती. त्या भक्तीच्या जोरावर तू जसं मला शोधून काढलंस तसं मलाही माझ्या पांडुरंगाला शोधून काढता येईल.
इस्तू घालून त्या काळ्याच्या डोसक्यावर. पुरं झालं, भुका लागून परान कासाईच झाले ती.